रंग रंग पांडुरंग रंग भेटला, रंग पांडुरंग रंग भेटला. म्हणा बाबा. ओ विठ्ठला, ओ विठ्ठला, ओ विठ्ठला, ओ विठ्ठला. रंग रंग पांडुरंग रंग भेटला. ओ विठ्ठला, ओ विठ्ठला, ओ विठ्ठला, ओ विठ्ठला. रंग रंग पांडुरंग रंग भेटला. रंग रंग पांडुरंग रंग रंग पांडुरंग रंग भेटला. पुंडलिका श्री ज्ञानदेव. हा, आवाज नाही आला. समोरचेच म्हणाले, बाकीचे झोपले काय? आवाज मोठा होय माईक वर. हा. पुंडलिका श्री पुंडलिका तुकाराम. आता थांबला. मला वाटलं झोपले काय? नाही, सहसा कोणी माझ्या कीर्तनात झोपत नाही. हा. नामाचा गजर गरजे भीमातीर, गरजे भीमातीर. नामाचा गजर गरजे भीमातीर, गरजे भीमातीर. महिमा साध्य थोर, महिमा साध्य थोर, तुझ्या एका साध्य थोर एका, महिमा साध्य थोर एका.
जय जय देवा जय जय देवा वा. नामा मनी देव ऐसा हो कृपाळू, नामा मनी देव ऐसा हो कृपाळू. नामा मनी देव ऐसा हो कृपाळू, करीतो संभाळू अनाथांचा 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 नामा गजर जय देवा जय देवा नामा गजर जय देवा जय देवा जय देवा. 600-700 वर्षापूर्वीचा काळ आहे. नरसिंह बामणी म्हणून हे संत नामदेवाचं गाव आहे. त्या गावामध्ये दामा शेट्टी म्हणून एक शिंपी राहत होता आणि त्या गावामधून बरीच वाद चालू होती. कोणी म्हणत सातारा जिल्ह्यामध्ये एक नरसिंह बामण आहे आणि औंढा नागनाथ कसं कसलं आहे, मग मुळात नामदेव महाराज कुठले, हा प्रश्न पडला. आणि खरं अर्थाने शोधून काढलं नामदेवांनी, औंढा नागनाथ हे हिंगोली तालुक्यामध्ये नरसिंह बामणी गाव आहे. त्या गावामध्ये नामदेव महाराज आहे.
अखंडपणे हा पंढरीची वारी झाली आणि सकाळ झाली, सगळा संमार्जनही झाला. दामाशेट्टी रोजच्या प्रमाणे पांडुरंगाला पंढरपुरामध्ये काही झाल्याने नैवेद्य दाखवत आहे. एक दिवशी काय झाले, नामदेव महाराजांना आणि दामाशेट्टीच्या वडिलांना बाहेर जावं लागले. दामाशेट्टी सांगतायत, नाम्या, मी काही कारणास्तव बाहेर जात आहे, तो तू पांडुरंगांची पूजा नैवेद्य दाखवून करा. नाम्या हो बाबा म्हणाला. आणि नामदेवांच्या मनामध्ये एकच शब्द की देवाला जेवू घातल्याशिवाय आपण जेवायचं नाही, असं मनात निश्चय झाला. संत नामदेव देवाला नैवेद्य दाखवायला गेले दुपारच्या वेळेला आणि पांडुरंगाला म्हणाले, पांडुरंगा बघ मी तुझ्यासाठी नैवेद्य घेऊन आलोय बरं का, जेव हा, लवकर जेव, मी लुटू लुटू येईल, तू लुटू लुटू खा. तरीही काही फरक पडेना, देव का जेवणा. नाम्या विनवणी करू लागला आणि विनवणी करत असताना म्हणाला, कटेवरे हात तुझे विटेवरी पाय, कटेवरे हात तुझे विटेवरी पाय, कटेवरे हात तुझे विटेवरी पाय, पंढरीचा पांडुरंगा पाहतोसी काय, पंढरीचा पांडुरंगा पाहतोसी काय, कटेवरे हात तुझे विटेवरे पाय, कटेवरे हात तुझे विटेवरे पाय. कटेवरे हात आहे आणि विटेवर पाय ना पांडुरंगा, जेव रे, तू नाही जेवला तर मला घरी जेवायला मिळणार नाही, कारण की आता आज एकादशी आहे. असं मी नाही सांगत, नामदेव महाराज म्हणतात, आज एकादशी आहे, कावळे ओरडतायत, खूप वेळ झालं, आता बंद करा कीर्तन. असं असं मी नाही म्हणत, सांगितलं. तरी काही फरक पडेना. नामदेवाला राग आला, तर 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 पाठीमागे गेले. पांडुरंगा, तू तर आता जेवला नाही तर डोकं आपण मी तुझा जीव दिला. खडा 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 पाठीमागे गेले, डोकं आपटलं. आणि पाहतो का काय, मऊ हात त्यांच्या डोक्यावर राहिला आणि बाबांना म्हणाला, नाम्या हे काय करतोय? दगडाचा देव कुठे जेवत असतो का रे? तोच हात नाम्यानं पकडला आणि नाम्या म्हणाला, देवा दगडाचा देव तो बोलत असतो का रे? आता आलात ना बघतो देवा. आता मी नाही म्हणालो, नामदेव महाराज. पांडुरंग जेवला आणि नामदेव घरी निघाला जायला. आणि नामदेवाची आई गोनाई त्याला सांगते, नाम्या आलास का रे? हो आई, आलो मी. आता पटकन जेवायला वाट बरं, मला भूक लागली हो. रोजच्या प्रमाणे गोनाई म्हणते, नैवेद्याचं ताट घे आणि तेच खा. नाम्या म्हणतो, आई नैवेद्याचं ताट आहे पण तिच्यात नैवेद्यच नाही. गोनाई म्हणते, कुठे गेलं? देवाने जेवण केलं. नाम्या म्हणते, हे कसं शक्य आहे? दगडाचं देव फक्त खात असतो का हो? आपण फक्त देवाला नैवेद्य दाखवतो आणि आपणच देवाचा नैवेद्य खातो, पुन्हा आपण नैवेद्य दाखवतो. क्लॉकवाईज फिरतच आणि अँटी क्लॉकवाईज खात राहतो, असं फिरतच आणि असं खात राहतो. मी का कीर्तनाला जाऊ लागलो, ट्रेनचा प्रवास कधी बाहेर खात नाही. एक मनुष्य चढला, चढला रे चढला, तुझं हे चालू झालं. चहा ये चहा पितो, खारी ये खारी खातो, समोसे समोसे खातो, वडापाव वडापाव खातो, भाकरवडी भाकर, शेंग शेंग नाही, शेंग खात नाही, शेंग खात नाही, शेंग नाही. कुठे कीर्तन चालू? मी शिदोरी बांधून गेलो, शिदोरी बाहेर जमत आणि शिदोरी बांधून गेलो आणि चिवडा खातो, चावायला सोपा.
म्हणून नैवेद्य खा. काय म्हणतो आई, देवाने जेवण केले बरं का. नामे तू खोटं बोलतोय, खोटं बोलू नकोस. तू देवाला नैवेद्य नको ताटच खाल्लंस ना, तर थोडासाही दम नाही जरा वाटला नाही आई, मी खोटं बोलत नाहीये. मग राग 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 गोनाई आले, तंदिशी नाम्याच्या कानात मारले. नाम्या, तू 8 वर्षाचाच आहेस, खोटं बोलतोय. त्यानंतर आई, आई मी नाही खाल्ला ग, नाही खाल्ला. लगी करताय, सांगताय, पण गोनाई ऐकायला नाही. इतक्यात दामा शेट्टी आले. नामदेव रडताना पाहून गोनाई विचारलं, का ग मारलंस? आणि सांगतात, अहो नाम्या नैवेद्य दाखवायला गेला आणि देवाने जेवण केलं, असं कधी होतं का? नाही. गोनाईमध्ये अहो मला वाटतं नामदेव भरदुपाराच्या वेळेत गेला, त्याला भूताने भूताने झपाटलं काय की लवकर पंचाक्षरी घेऊन आ. पंचाक्षरी, पंचाक्षरी म्हणजे याचा अर्थ सांगतो. ज्योतिषशास्त्रामध्ये एक ग्रंथ आहे, ज्या पंचाक्षरीनं जी बाधा लागलेली असते ती पंचाक्षरी उतरून घेतल्यावर ती बाधा नाहीशी होते, त्याला पंचाक्षरी म्हणतात. पंचाक्षरी, पंचसुनामी. पंचसुनामी म्हणजे घरात 5 असलेल्या सुना नव्हे, ही 5 पंचसुनामी. पंचाक्षरी ज्योतिषशास्त्रामध्ये एका ग्रंथामध्ये आहे, पान नंबर 80. त्याचा ग्रंथ बघितलं तर तुम्हाला दिसेल. आणि नामदेव महाराज निघाले त्यांच्या पाठीमागे. दुसऱ्या दिवशी देव जेवण करत आहेत असं पाहून दामाशेट्टीला कळलं. दामाशेट्टीने सांगितलं, हा काय साधा सुद्धा नव्हे, याचा चांगला काहीतरी गुण आहे हा. पण गोनाईला कसं सांगणार, गोनाईला कसं सांगणार?
हॅलो, हा आता आवाज. सद्गुरुनाथ महाराज की जय. मला वाटलं मीच बंद पडलो का की सद्गुरुनाथ होतं ना असं कधी कधी. हा, दामा शेट्टीला म्हणते, पण गोनाईची समजूत कशी करणार हो? मग गोनाई म्हणते, नाम्या तू देवाला नैवेद्य दाखवतोस, त्याच्यासाठी घरात अन्न नको का? पाहिजे. अन्नासाठी पैसा नको का? पैसा सुद्धा पाहिजे. मग तुझ्यासाठी उद्योगधंदे करायला नको का? पाहिजे. मग तू आपल्या शिंपीचा उद्योग सांभाळ आणि देवासाठी का होईना एवढं कर. नामदेवाला कळालं आणि त्यांनी शिंपीचा धंदा सुरू केला आणि त्यांनी प्रपंचही चालू केला. आणि एका विविध कालानंतर सदानंद अप्पा म्हणून त्यांचा मुलीशी म्हणजे राजाईशी संत नामदेवाचा पाणीग्रहण झाला. पाणीग्रहण याचा अर्थ विवाह, लग्न. तर पाणी ग्रहण असं नाही अर्थ. पाणीग्रहण संसार सुरू झाला आणि एके दिवशी दामा शेट्टीच्या आप्पामध्ये आले आणि एक मोठी बंडी शिवाय लागली. दामा शेट्टी सांगतायत, पंढरीनाथ महाराज की जय. बघा पांडुरंगाचा कसा आशीर्वाद आहे. आपल्या कीर्तन साक्षात पांडुरंगांची वारी आली. परत सद्गुरुनाथ महाराज. दामाशेट्टीचे बंडी शिवाय आले. या बंडी शिवून सांगतात, नाम्या ही बंडी शिव आणि मग जा. त्यांचा नित्यनेम सकाळी पूजा पाठ नित्य वगैरे करे, दुपारी शिंपीचा उद्योग करे आणि सायंकाळी भगवत नाम चिंतन करण्यासाठी वाळवंटात जावे, ते भजन करावे. त्यांना बंडी शिवता शिवता त्यांना समाधी लागली, साधन लागली आणि ते तल्लीन झाले नामास्मरणात. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामस्मरण चालू आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नामस्मरण चालू आहे आणि दामाशेट्टी बाजूला बंडी अर्धवट आहे. दामाशेट्टीचे नामदेव महाराजांना मारत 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 आला. नामदेव महाराज रडताय. दामाशेट्टी घरी आला. बंडी पाहून, बंडी पूर्ण झाली पाहून दामाशेट्टी म्हणतात, नाम्या अरे बंडी पूर्ण केली असेल तर एवढा मार का खाल्ला? आधी नव्हतं सांगायचं काय? मग तो विषय तिथं संपला. नामदेव महाराजांच्या घरी जनाबाई म्हणून एक दासी राहत होती आणि त्यांची जी बहीण, सख्खी बहीण असल्यामुळे आणि ते सांगतायत आणि दररोज नामदेव महाराज जनाबाईची विणी घालायची. कशी? माझे घाला ग देवी, माझे घाला ग देवी, माझे घाला ग देवी, सरगी घाला ग देवी, माझे घाला ग देवी, घाला ग देवी. नामदेव महाराज जनाबाई जाणे, विठ्ठल कोणत्या रूपामध्ये आला होता हो काम बंडी शिवायला? जनाबाई हसल्या आणि नामदेव महाराज निघाले, पंढरपूरच्या वारीला निघाले. दरवर्षीप्रमाणे त्यांची पंढरीची वारी चालू होती, पण यावेळेचा पंढरीचा वारीचा आनंद वेगळाच होता. अहो, ज्यांनी ज्ञानेश्वरी रचली, ज्यांनी ज्ञानेश्वरी असे ज्ञानोबाराय पंढरीला आले. संत गोरा कुंभार, संत निवृत्तीनाथ, गोरोबा काका, मुक्ताई सगळे तिथं आले. आणि जयघोषाच्या नावामध्ये विठूचा गजर हरिनामाचा रेना जोऱ्या, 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 असा गजर करत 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 सगळं पंढरपूरच्या दरबारामध्ये आले. संतांची मांडेळ आहे आली हो. आणि सगळे एकमेकांचा नमस्कार पडतायत, पाया पडतायत. गोबा काका, निवृत्तीनाथ आणि त्याच्यामध्ये नामदेव महाराज आले आणि त्या बाजूला विचारतात, म्हणे बाजूला जे थांबलेले होते, नामदेव महाराज तुम्हीच ना? हो हो हो, तुमची कीर्ती पंचक्रोशातील नावाचा या गावामध्ये खूप ऐकली आहे. ती वाळूचा परीस केला म्हणे. हा हो.
बर. आणि ज्ञानराज माऊली काही सगळे एकमेकाच्या पाय पडतायत. ज्ञानराज माऊली नामदेवाचा नमस्कार केला, त्यांनी नमस्कार केला. नामदेवाच्या माझे मनामध्ये विचार आला, मी देवाशी बोलतो, मी देवाला जेव घालतो, काय माझा अधिकार आहे? हा अहंकार, अहंकार मनामध्ये आला. मी देवाशी बोलतो म्हणून माझा अधिकार, म्हणून ज्ञानराजांनी माझं दर्शन घेतलं, नमस्कार केला. हा माणसाला अहंकार फार विचित्र, अहंकार नसला पाहिजे. विद्या घ्या पण विद्येचा अहंकार नसला पाहिजे. अहो रावणाला सुद्धा अहंकार होता. लागले शिवा सावरे, लागले शिवा सावरे, संपराजाला परे असुर धावतो किमती न ते पालटला. लागले शिवा सावरे संपराजाला परे असुर धावतो किमती न ते पालटला. गुरु शूर चणीचा करुणी पारया चणी, वेदाची पाठी करे असा दोषणी, पंचांग विधी तो सांगे साधला, नाभिक तिथे मल्हारी जाहला, जावया तिने नेहमी तटविला, गणुदास बने पार न करे भाग्याला, परे अतिथी रूप केशनी सूर्य तो गेला.
Incoming voice call from Papa on SIM SIM 2.
सद्गुरुनाथ महाराज. रावणाला सुद्धा अहंकार होता. रावणाला काय कमी ज्ञान होतं का? शास्त्र 18 पुराण चार वेद मुखपाठ होते, शिव तांडव त्याने रचलेले. म्हणून अहंकार नसला पाहिजे. म्हणून नामदेव महाराजांना अहंकार आला. ज्ञानराज माऊली म्हणतात ते नामदेवांच्या पाया पड.
Incoming voice call from Papa on SIM SIM 2.
मी याला नमस्कार करा याचा अधिकार एवढा नाही दादा. अरे हे मडकं कच्च आहे, कच्च. गोरोबा काका बघा बरं मडकं कच्चे का? गोरोबा काकांनी पाहत तरी नामदेव महाराजांना राग, मला कच्च म्हणते होय मला. हा मी देवाला जेव घालतो, देवाशी संवाद साधतो, तू मला कच्चा म्हणतीस. हा तरता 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 निघाले होते. आणि विठ्ठलाला सांगितलं, देवाने सुद्धा सांगितलं, नाम्या तू मला जेव घालतो, संवाद करतो, माझ्याशी बोलत होतो, ठीक आहे, पण तुला सद्गुरूचा अनुग्रह नाही.
Incoming voice call from Papa on SIM SIM 2.
सद्गुरूंचा अनुग्रह घेतला पाहिजे. जा औंढा नागनाथला जा आणि विसोबा खेचर यांच्याकडून अनुग्रह घे. हे ऐकल्यावर नामदेव महाराज निघाले विसोबा खेचराकडे. विसोबा खेचर पाय पात्र झाले आणि नामदेवाच्या पिंडीवर बसले. नामदेव म्हणतात, देवाने दूर सुद्धा काय सांगितलं हो? नामदेवाच्या पायावर पाय बसले. ओ विसोबा, हे शौच का पाय काढा.
Incoming voice call from Papa on SIM SIM 2.
विसोबा खेचर, नाम्या, अरे जिथे देव नाही तिथे ठेव. नामदेवाने पाय उचलले, बाजूला केले, तिथे तिथे शिवलिंग स्थापना झाली. आणि चार वेळेस केले. त्यांना कळालं, कन कन मही नारायण आहो, जागोजागी देव आहे. मग त्यांना कळालं, मग त्यांना आपला भेटला. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा
Incoming voice call from Papa on SIM SIM 2.
Vitthal, देव विठ्ठल तेच विठ्ठल, देव विठ्ठल तेच विठ्ठल, तेच विठ्ठल, देव विठ्ठल तेच विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल तेच विठ्ठल, तेच विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र Vitthal, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल, निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल, तेच विठ्ठल, तेच विठ्ठल.
काकाला म्हणा 50 मध्ये बोर्डावर चाबी ठेवली म्हणा, बोर्डावर. Incoming voice call from Papa on SIM SIM 2. Incoming voice call from Papa on SIM SIM 2.